नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
nandurbar शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या विरचक धरणात चोपन्न टक्के पाणीसाठा झाला आहे. म्हणून उद्या दिनांक सहा जुलैपासून शहरात एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचा निर्णय nandurbar नगरपरिषदेने घेतला आहे. धामडोद शिवारातून चोरट्यांनी सव्वीस हजार सातशे पंच्याऐंशी रुपयांच्या शेती साहित्याची चोरी केली. याबाबत योगेश पाटील यांनी फिर्याद दिल्याने तालुका पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. धरती आबा योजनेअंतर्गत प्रत्येक आदिवासी पाडा रस्त्याने जोडला जाणार आहे. आदिवासी बांधव पिढ्यानपिढ्या जल, जमीन आणि जंगलाचे रक्षण करत आले आहेत. पर्यावरण संतुलन राखण्यात या समुदायाचे मोठे योगदान राहिले आहे. त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वनहक्क कायद्याची अंमलबजावणी केली जात असल्याचे प्रतिपादन राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाचे अध्यक्ष अंतरसिंह आर्या यांनी केले आहे. खुनाच्या गुन्ह्यात पोलिसांना मदत केल्याच्या कारणावरून लाकडी डेंगायाने मारहाण करीत एकाला जखमी केल्याची घटना कोरीट येथे घडली. याप्रकरणी चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेतातील शेळ्या व वासरूवर बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यात चार शेळ्या व एका वासरूला बिबट्याने फस्त केले असून एक गाय जखमी झाली आहे. ही घटना नवापूर तालुक्यातील नवापाडा शिवारात घडली असून परिसरातील नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. वनविभागाने पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी होऊ लागली आहे. nandurbar येथील आगारातून नंदुरबारहून पंढरपूरसाठी जादा बसेस सुरू करण्यात आल्या आहेत. आषाढी एकादशीनिमित्त जादा बस फेऱ्या प्रत्येक तासांनी सुरू राहील. तसेच एखाद्या गावातून बेचाळीस भाविक यात्रेसाठी जात असल्यास त्यांना थेट गावातून बससेवा उपलब्ध करून देण्यात येईल, अशी माहिती नंदुरबारचे आगार व्यवस्थापक संदीप निकम यांनी दिली आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील नव्याने बांधकाम करण्यात आलेल्या उड्डाणपुलावर पावसामुळे तडे गेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. यामुळे महामार्गावरून होणाऱ्या वाहतुकीला धोका असतानाही रस्ता एका बाजूने सुरू होता. कोंडाईबारी घाटातील हनुमान मंदिराजवळ हा नवीन उड्डाणपूल बांधण्यात आला आहे. पुलाच्या मधोमध तडे गेल्याचे शुक्रवारी वाहनधारकांना दिसून आले होते.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.